हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते. उपवासासाठी टेस्टी आणि मऊ लुसलुशीत इडली आपण करणार आहोत. सोबत आपण ओल्या नारळाची मस्त झकास चटणी सुद्धा करणार आहोत. आपली ही इडली अगदी पौष्टिक होते आणि चवीलाही छान लागते. उपवासाला काहीतरी वेगळे कमी तेलकट खायचे असेल तर ही इडली तुम्ही एकदा करूनच पहा. करायला एकदम सोपी आणि चवीला एकदम छान लागते. घरातल्या साहित्यातच ही इडली तयार होते. चला तर मग टेस्टी आणि मऊ लुसलुशीत इडली कशी करायची ते आपण पाहूया. आपल्या उपवासाच्या इडलीसाठी आपण एक कप वरई घेतलेली, अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे आणि दोन्ही साहित्य आपण चार तास पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला साबुदाणा दाखवते, एकदम असा मऊ झालेला आहे छान. वरईमधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि साबुदाणा तर एकदम कोरडा आहे. अर्धा कप आपण ओल्या नारळाचे काप घेतले आणि अर्धा कप दही घेतलेले आहे. आल्याचे चार तुकडे घेणारे आपण, एक मिरची आपण टाकणार आहे. हे दोन्ही साहित्य तुम्हाला आवडलं तर टाका, नाही तुम्ही स्किप करू शकता. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा, मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता वरई टाकू आपण. यामध्ये आपण साबुदाणा टाकू. साबुदाण्यामुळे आपली इडली मऊ लुसलुशीत होते आणि चवीलाही चांगली लागते. खोबऱ्याची काप टाकू, मिरची टाकू, आल्याचे तुकडे टाकू आणि आपल्या इडलीला छान चव यावी म्हणून पाच ते सहा काळी मिरी टाकायची. स्वादानुसार मीठ टाकू आपण. सैंधव मीठ दीड टीस्पून टाकलेले आहे आपण. दही टाकू आपण. हे साहित्य मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. बघा, दह्याबरोबर असं वाटून घेतलं आपण. आपल्याला अजून बारीक करायचं आहे, त्यामुळे दोन टेबलस्पून आपण याला पाणी टाकू. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. आपल्याला हे बॅटर थोडं घट्टच ठेवायचं आहे. बघा, आपलं इडलीचं बॅटर बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीनं बारीक केलं आहे आपण. थोडं किंचित रवाळ ठेवायचं, जास्त नाही. आपल्या या बॅटरला तीन टेबलस्पून पाणी, नंतर एक टेबलस्पून पाणी मी टाकलेलं आहे. हे बॅटर जर तुम्ही अजून चार तास असंच ठेवलं आणि नंतर इडली केली, तुम्हाला यामध्ये सोडाही टाकावं लागणार नाही आणि इनोही टाकावं लागणार नाही. आपल्याला आता लगेच इडली करायची, त्यामुळे आपण यामध्ये इनो टाकणार आहे. इनो टाकण्यापूर्वी आपल्याला इडली पात्रात पाणी उकळून घ्यायचं आहे. इडली पात्राला आपण तेल लावून घेऊ. एक इनोचं पाकिट घेतलेले ते सगळं टाकू यामध्ये आपण. एक टीस्पून इनो असतं यामध्ये. आपल्याला इनो ॲक्टिवेट होण्यासाठी तीन चार थेंब पाणी टाकायचे, जास्त टाकायचं नाही बघा. आणि मिक्स करून देऊ चांगलं. बघा, इनो मिक्स करून घेतलं. आता इडली पात्रामध्ये आपण टाकू थोडं थोडं बॅटर.
बघा पाणी छान उकळून घेतलेले. इडलीचे भांडे ठेवताना काय करायचं, आपण गॅस कमी करायचा आहे. आता शेवटचं बॅटर उरलं होतं ते तळायला ठेवते मी. दोन तीन इडल्या झाल्या त्यात. आता सर्व इडल्या यामध्ये आपण ठेवून घेऊ. बघा सर्व इडल्या आपण ठेवल्या. सात ते आठ मिनिट आपल्याला फुल गॅसवर इडली उकडून घ्यायची आहे. नंतर चार पाच मिनिट मध्यम गॅसवर उकडायची. आपली इडली शिजते तोपर्यंत आपण अगदी टेस्टी चटणी करणार आहोत. पाऊण कप ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले मिक्सरच्या भांड्यात टाकू. आता हे तीन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले, आल्याचे चार तुकडे टाकते, तीन हिरव्या मिरच्या टाकू आपण. तिखट मिरची आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मूठभर कोथिंबीर टाकूया. पाच ते सहा काळी मिरी टाकू आपण, त्यामुळे आपल्या चटणीला चव चांगली येते. एक टीस्पून आपण जिरे टाकू. एक टीस्पून आपल्याला साखर टाकायची, स्वादानुसार मीठ टाकू. दोन टीस्पून आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकून ही चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची. चटणी बारीक केली आपण, एकदम मस्त चटणी तयार झाली. बाउलमध्ये काढून घेऊ आपण. बघा चटणीला आपण तडका करू. दोन ते अडीच टेबलस्पून आपण तेल कडकडीत गरम करून घेतलं. त्यात आता एक टीस्पून जिरे टाकू, एक लाल मिरची टाकू आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. हा तडका आपण आता चटणीमध्ये टाकू. हा तडका मिक्स करून देऊ. तेरा ते चौदा मिनिट झाले, आपण इडली छान वाफून घेतली. एकदम मस्त इडली झाली बघा आपली. आणि इडली शिजली असं कसं समजायचं, हाताला चिकटत नाही, हेही एक आहे. आणि आपण आता स्टिक घालून बघू. बघा क्लीन येते म्हणजे आपली इडली शिजली. आता गॅस बंद करते आणि आपण इडली थंड करून घेऊ. एकदम मस्त झालं बघा आपल्या इडली. उचटणीचा दांडा घेतलाय, हे बघा एकदम मस्त. हे बघा एकदम मस्त स्पॉन्जी इडली तयार झाली आपली. डिशमध्ये काढून घेऊ इडल्या बघा या पद्धतीनं. एकदम चविष्ट आणि पौष्टिक इडल्या तयार झालेल्या आहे आपल्या. इडली कशी झाली ते तुम्हाला मी कापून दाखवते. हे बघा एकदम स्पॉन्जी.
बघा किती छान जाळी पडलेली. बघा आपली उपवासासाठी एकदम टेस्टी आणि मऊ लुसलुशीत इडली अगदी मस्त झालेली आहे. ओल्या नारळाची अगदी झकास चवीची चटणी केलेली आहे. हे कॉम्बिनेशन एकदमच मस्त लागतं. अगदी छान चवीची पौष्टिक इडली तुम्ही नक्की करून पहा आणि तुमची इडली कशी झाली ते सांगायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच मस्त छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.